ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर सोळा जय भवानी चौक शिवसेना शाखेत कैलासवासी राकेश उर्फ अष्ट्या म्हात्रे सामाजिक सेवाभावी संस्था सेक्टर पाच ऐरोली, कैलासवासी राकेश उर्फ अष्ट्या म्हात्रे ट्रान्सपोर्ट माथाडी अँड जनरल कामगार संघटना, रॉयल ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व ॲपल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कैलासवासी राकेश उर्फ अष्ट्या म्हात्रे यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात महिला व पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग दर्शवून रक्तदान केले. सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत जवळपास दोनशेच्या वर नागरिकांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरात डॉक्टर संदीप मुळे यांनी आपली उपस्थिती दर्शवली व स्वतः रक्तदान केले. तसेच समाजसेवक सुजित न्याय निर्गुणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह रक्तदान शिबिराला भेट दिली व रक्तदान केले. यावेळी शिवसेनेचे दिलीप म्हात्रे उपस्थित होते. सर्व रक्तदात्यांचे प्रमाणपत्र देऊन आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी अनेक समाजसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मी डॉक्टर संदीप मुळे, ॲपल हॉस्पिटल. आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज कैलासवासी राकेश म्हात्रे उर्फ अष्ट्या म्हात्रे अ, सेवाभावी संस्थातर्फे दरवर्षीप्रमाणे ब्लड डोनेशन कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. आज मी जवळपास सात आठ वर्षापासून दरवर्षी या दिवशी ब्लड डोनेट करतो. रक्तदान हे एक अ, पुण्यदान आहे. आपल्याला माहिती आहे, जेव्हा कुठला मोठा आजार होतो किंवा ऍक्सिडेंट होतो तेव्हा रक्ताची गरज भासते आणि त्यावेळेस मग रक्त आपल्याला भेटत नाही. जर आपण रक्तदान केलं तर आपण अशाच कुठल्या तरी जीवाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपण जीव वाचू शकतो. म्हणून मी जनतेला जास्तीत जास्त आवाहन करेन की तुम्ही या रक्तदान करा. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. धन्यवाद. मी वर्षातून जवळपास तीन वेळेस रक्तदान करतो दरवर्षी, तर चार महिन्यातून एकदा. युजली रक्तदान आपण तीन महिन्यात एकदा करू शकतो. मी रेकमेंड करेन, जर तुम्हाला कुठली व्याधी नसेल तर तुम्ही वर्षातून कमीत कमी दोन ते तीन वेळेस रक्तदान केलेच पाहिजे. ते रक्त आपल्या शरीर, आपण रक्तदान केल्यानंतर आपण जे काही रक्त देतोय ते रक्त आपल्या शरीर दोन ते तीन महिन्यामध्ये भरून काढतो. त्यामुळे त्यात आपलं काही नुकसान होणार नाहीये, पण नक्कीच एखाद्या माणसाचा जीव वाचू शकतो तर त्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कारण रक्त हे कुठल्या बाजारात भेटत नाही, कुठल्या मशीनने तयार करता येत नाही. हे आपल्या <clears throat> human शरीरातूनच एक आलेली एक देववस्तू आहे.
अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. ऐरोली येथे राकेश अष्टा म्हात्रे सेवाभावी संस्था तसेच जनरल माथाडी व ॲपल हॉस्पिटल तसेच रॉयल ग्रुप महाराष्ट्र राज्य या सर्व संघटनेचे प्रमुख सल्लागार आधारस्तंभ माननीय श्री सुजितभाई न्यायनिर्गुणे तसेच अतुलभाई देशमुख यांच्या नियोजनार्थ तसेच राकेश अष्टा म्हात्रे भाई यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीच्या संदर्भात त्यांच्या या स्था या वेळेस या संस्थेतर्फे रक्तदान शिबिर, भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर या रक्तदान शिबिराच्या व्यतिरिक्त या संघटनेमार्फत अनेक असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात, उपक्रम आयोजित करण्यात येत असतात, जे समाजासाठी, राष्ट्रहितासाठी उपयोगी असतात. तसाच हा एक कार्यक्रम प्रत्येक वर्षी या संस्थेमार्फत आयोजित करण्यात येत असतो. या कार्यक्रमामध्ये या संघटनेत असलेले सर्व सभासद, सदस्य किंवा पदाधिकारी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि या अशा उपक्रमास ऐरोलीतील तमाम जनता किंवा नवी मुंबईतील, ठाण्यातील परिसरातील मित्रपरिवार हे सर्व जातीने उपस्थित होत असतात आणि जे काही आहे, जे काही त्यांचं सहकार्य आहे ते देत असतात. आणि आपण पाहत असाल की ते रक्तदान शिबिर सुद्धा होत आहे. तसंच इतर जे वैद्यकीय तपासण्या असतात तसेही उपक्रम इथे आयोजित करण्यात येत असतात. तर नागरिकांचा इथे प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद नेहमीच असतो आणि त्यांच्या सहकार्यानेच हे असे कार्यक्रम घेण्याची एक आपल्याला ऊर्जा भेटते आणि कार्यक्रम यशस्वी होत होत असतात.
नमस्कार. अ, रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. आपण अ, आता पाहता की रक्तदान एवढी आवश्यक वस्तू झालेली आहे की कॅन्सर पेशंट असो किंवा अन्य पेशंट असो, त्यांना जो रक्ताचा पुरवठा जो केला जा होत आहे तो अतिशय तुटपुंजा आहे. तर अशा सामाजिक संस्थेच्या मार्फत आपण जर रक्ताचा अ, रक्तदान शिबिर आयोजित केले तर थोडे का होना पण अ, आपण त्या रक्ताचा त्यांना आवश्यक साठा देऊ शकतो. आणि अ, कैलासवासी रा राकेश अष्टा म्हात्रे सामाजिक संस्था व अन्य संलग्न संस्था यांच्यामार्फत जो हा जो उपक्रम राबवला जात आहे त्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत व त्यांनी असे उपक्रम अ, भविष्यातही सतत राबवावेत, जेणेकरून जे आवश्यक पेशंट आहेत त्यांना अ, आवश्यक रक्त पुरवठा हो केला जाईल. Thank you, धन्यवाद.
अ, सर्वप्रथम आज अ, अष्टादादा म्हात्रे यांचा एकोणीसावा स्मृतिदिन आहे, त्याबद्दल त्यांना विनम्र अभिवादन. आज त्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून माननीय श्री सुजितदादा न्यायनिर्गुणे, अतुलदादा देशमुख यांच्या विद्यमानातून व तसेच राकेश अष्टा म्हात्रे सामाजिक सेवा संस्था, माथाडी व जर्नल ट्रान्सपोर्ट आणि ॲपल हॉस्पिटल व रॉयल ग्रुप महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण इथे रक्तदानाचा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपल्या राकेश अष्टा म्हात्रे सामाजिक सेवेमार्फत संस्थेमार्फत कंटिन्युअसली कुठले ना कुठले समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातातच. आता रिसेंटलीच माघी जयंती उत्सव कार्यक्रम झाला, त्याच्या आधी तिरंगा रॅली असेल, फळ वाटप कार्यक्रम असे असे बरूच बरेच समाजोपयोगी आणि ऐरोलीतील नागरिकांना त्याच्यातून काही लाभ मिळेल असे किंवा जनजागृती होईल असे कार्यक्रम राबवले जातात. आज अष्टादादा म्हात्रे जे आमचे सहकारी आणि आमचे मोठे भाऊ होते, त्यांचं एकोणीसाव्या वर्षी आकस्मिक निधन झालं. त्यांच्याच आज स्मृतिदिन आहे. त्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून त्यांच्या आठवणीला उजाळा देऊन हा सर्व मित्रपरिवार आज इथे कुठलाही पक्ष, धर्म, जात, पंथ यांचा कुठलाही याच्यामध्ये अडसरा किंवा कुठलाही भेदभाव न करता सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे त्यांचे जे मित्रपरिवार आहे आज एकोणीस वर्षांनी पण एकत्र येतात ते आणि त्यांच्यासाठी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करून त्यातून त्यांच्या आठवणींना उजाळा देतात ते ही मोठी गोष्ट असेल. त्या सर्व गोष्टीच्या पाठीमागे खरंच सुजितदादा न्यायनिर्गणे आणि अतुलदादा देशमुख यांचा खूप मोठा हातभार आहे. तसेच बाकी सगळे रॉयल ग्रुपचे सदस्य असतील, राकेश अष्ट्या म्हात्रे सामाजिक सेवेचे सदस्य असतील, राकेश अष्ट्या म्हात्रे ट्रान्सपोर्ट माथाडी आणि जनरल कामगार संघटना असेल, त्याचे सर्व सहकारी असतील, सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रमाला हे दिले. आणि पुढे पण मी तुम्हाला आज राकेश अष्ट्या म्हात्रे सामाजिक सेवा संस्थेच्या मार्फत आज तुम्हाला आश्वासन देतो की इथूनही पुढे ऐरोलीकरांसाठी, नवी मुंबईकरांसाठी विविध संघटना आणि सर्व जेवढे आपले मित्र परिवार आहे त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून समाजोपयोगी कार्यक्रम होतील याचे मी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.